माझ्याकडे बऱ्याचदा जातक येतात की माझ्या माझं आणि माझ्या मिस्टरांचं पटत नाही आहे, तर आमचं सेपरेशनचा विचार चालू आहे.
हं.
मी त्यांना एकच सांगतो की तुमचा जोडीदार हा आहे म्हणून घटस्फोट होत नाही आहे,
हं.
तुमच्या हातात घटस्फोट आहे म्हणून घटस्फोट होतोय.
अच्छा, हातामध्ये पण घटस्फोट असतो.
घटस्फोट मी म्हणणार नाही त्याला, पण वादविवाद म्हणेन.
अच्छा.
भारतीय शास्त्रामध्ये किंवा भारतीय पारंपरिक पद्धतीमध्ये घटस्फोट नावाचा उल्लेखच नाही.
बरं.
म्हणजे लग्नासाठी पाच पाच दिवसांचे विधी आहेत आपल्या संस्कृतीत,
हो.
होय.
पण घटस्फोटासाठी एक दिवसाचा पण विधी नाही, एक शब्द पण नाही.
हो, ती
नाही.
त्यामुळे येस, त्यामुळे मी घटस्फोट म्हणणार नाही, पण सेप वादविवाद हे हातावरती दिसतात.
संस्कृतीच नाही आपल्याकडं.
मग आता काय झालं, आता घटस्फोट सोपा झाला म्हणून आपण घटस्फोट म्हणूया. ती व्यक्ती जेव्हा येते, घटस्फोट होणार आहे का किंवा मला आता सेपरेटच व्हायचं आहे, मी दुसरं लग्न करू का, हा एक सध्याचा खूप मोठा प्रश्न आहे.
हं. ट्रेंड आहे.
तेव्हा मी त्यांना सांगतो की तुमच्या हातात घटस्फोट आहे, ती व्यक्तीशी लग्न केलं आहे म्हणून नाही.
स्वतःमध्येच ते.
येस, स्वतःमध्ये आहे, ती व्यक्ती फक्त कारण झाली आहे. अशा वेळेस दुसऱ्या वेळेस पण हेच होऊ शकतं,
अच्छा.
दुसरं लग्न तरी हेच होऊ शकतं. मग त्यावेळेस मी त्यांना सांगतो की तुम्हाला ह्या ह्या काळज्या घ्यायच्या आहेत, ह्या घेतल्या तरच लग्न करा, नाहीतर करू नका.
मग लोकं असं म्हणतात, मग त्या व्यक्तीमध्येच काहीतरी प्रॉब्लेम आहे, याचं कोणाशीच पटत नाही.
राईट राईट मग तेव्हा तेच असतं, ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात का आली, तर तुमच्या आयुष्यात लग लग्नाचं सुख नव्हतं म्हणून ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात आली.
हां.
असे काही उदाहरणं आहेत ह्या बाबतीत तुमच्याकडे, की तुम्ही अशा कपल्सना, अशा जोडप्यांना सल्ले दिले असं?
एक एक माझे क्लायंट आहेत, म्हणजे त्या त्याने मला रिव्ह्यू पण छान दिला होता. ती घटस्फोटासाठी झाली होती की मला वेगळं व्हायचं आहे सर, पण तिच्या हातात ना कुठेही कोर्ट केस दिसत होती, ना घटस्फोटानंतरचे जे काही त्रास होतात ते त्रास दिसत होते, किंवा घटस्फोटानंतर पाच सहा वर्षांनी जी शांतता असते ती पण दिसत नव्हती.
हं. हं. अच्छा.
मी त्यांना सांगितलं तुम्ही घटस्फोट घेऊ नका, एवढे एवढे वर्ष थोडंसं सांभाळा, तुमचं रिलेशन याच्यापुढे खूप चांगलं होणार आहे.
अरे बापरे!
त्यांनी मला लिहून पाठवलं, म्हणजे मी जसं आत्ता तुम्हाला सांगितलं तसंच त्यांना सांगितलं भारतीय संस्कृतीत घटस्फोट हा उल्लेख नाही.
नाही.
त्यांनी मला देताना पण तेच दिलं की सर तुम्ही ज्या पद्धतीने म्हणला होतात की आपल्या प घटस्फोट ही आपली संस्कृती नाही, त्याप्रमाणे आम्ही ऐकलं आणि आज आम्ही सुखाने नांदतो आहोत. त्यांची लहान मुलगी होती, त्या लहान मुलीचं केवढं जास्त फरक झालं असतं, पण आज सगळे व्यवस्थित तिघंही एकत्र राहतात.
हो.